नरक चतुर्दशी हा दिवाळी सणातील महत्त्वाचा दिवस. या दिवशी नरकासुराचा वध भगवान श्रीकृष्ण आणि त्यांची पत्नी सत्यभामा यांनी मिळून केला असं पुराणात सांगितलं जातं. आपल्या अत्याचाराने पृथ्वीवर हाहाकार माजवणाऱ्या नरकासुराचा वध करण्यासाठी श्रीकृष्ण सरसावतात, पण नरकासुराला मिळालेल्या वरदानानुसार त्याला फक्त जन्म देणारीच व्यक्ती मारू शकत होती. या युद्धात त्याने श्रीकृष्णाला त्रिशूळाने मारण्याचा प्रयत्न केला तेव्हा श्रीकृष्ण बेशुद्ध झाल्याचं नाटक करतात. संतापलेल्या सत्यभामेने नरकासुरावर हल्ला केला. त्यानंतर श्रीकृष्णाने आपल्या सुदर्शन चक्राने त्याचा वध केला. या घटनेच्या स्मरणार्थ नरक चतुर्दशीचा सण साजरा केला जातो. या पार्श्वभूमीवर रत्नागिरीमध्ये पॉवर हाऊस येथे नरकासुराचं दहन करणारा प्रसंग सादर करण्यात आला. कोकणचा राजा मित्रमंडळ यांचा हा उपक्रम होता. यात स्त्री शक्तीच्या शौर्याचा गौरव सुद्धा करण्यात आला. युद्धाचा प्रसंग सादर करून रविवारी मध्यरात्री बारा वाजण्याच्या सुमारास नरकासुराच्या भव्य पुतळ्याचं दहन करण्यात आलं. यासाठी नरकासुराचा भला मोठा पुतळा तयार करण्यात आला होता. तर नरकासुराचा दहन पाहण्यासाठी रत्नागिरीकरांची या ठिकाणी मोठी गर्दी सुद्धा झाली होती. प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिळणकर, रत्नागिरी.